नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव वरजे येथून शिर्डीसाठी पायी दिंडी सोमवारी रवाना झाली. ही दिंडी गुरुपौर्णिमेला श्री क्षेत्र शिर्डी येथे पोहोचणार आहे. तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती येथून 13 वर्षापासून गुरुपौर्णिमा निमित्त पायी दिंडी निघते, ते शिर्डीमध्ये निघते. हे या दिंडीचं 14वं वर्ष आहे. सोमवारी रोजी सकाळी बोरगाव वरजे येथील साईबाबा मंदिरात आरती करण्यात आली आणि त्यानंतर तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती येथील मंदिरात आरती करून या दिंडीचं वाजत गाजत प्रस्थान शिर्डीकडे झालं. या दिंडीचे दैनंदिन 30 ते 35 किलोमीटरचे अंतर कापून गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला शिर्डीत ही दिंडीत दाखल झाली आहे. जवळपास 40 साईभक्त या पायी दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.